सो गुड मॉर्निंग, नमस्कार, सुप्रभात. सकाळचे बरोबर 7 वाजलेले आहेत आणि आज आहे भिवंडी मॅरेथॉन स्पर्धा सोनाळे येथे. इतका पाऊस आहे परंतु स्पर्धा होणारच आहे. आपण बघू शकता विद्यार्थी आलेले आहेत. सो इतका धोधो पाऊस कोसळतोय. 7 वाजता स्पर्धा सुरू होणार होती तरी देखील छोटे छोटे विद्यार्थी पोहोचलेले आहेत. आता थोड्याच वेळात स्पर्धा सुरू होईल. सो गाईज, जर भरपूर गर्दी होत चाललेली आहे, परंतु पाऊस आहे, किती परिणाम होतो मुलांवर. छोटे छोटे विद्यार्थी या ठिकाणी दाखल झालेले आहेत मॅरेथॉनसाठी. 4 गटामध्ये स्पर्धा आहे. पहिला गट आहे 15 वर्षाआतील, नंतर लहान मुलांचा 12 वर्षाआतील, 19 वर्षे आणि 19 वर्षावरील अशी स्पर्धा होणार आहे. कार्यक्रम अगदी थोड्याच वेळात सुरुवात होत आहे. उद्घाटन सोहळा त्या ठिकाणी संपन्न होत आहे. भारत माता की, भारत माता की, वंदे. आदरणीय महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर समितीचे सन्माननीय खजिनदार आणि अर्थातच आपल्या भिवंडी तालुक्याचा एक वैभव आहे सुरेशदादा बाडीसाहेब, त्यानंतर ॲडव्होकेट मदन बाडीसाहेब, आपण देखील दीपप्रज्वलन करा. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वह भारत देश है मेरा, वह भारत देश है मेरा. थ्री, सर्व पंचांच्या शिट्ट्या. भारत माता की वंदे. काउंटडाऊन सुरू होत आहे. 10. समोरच्या गाड्या करा. अरे ती टेम्पोवाली गाडी आहे ना, टेम्पोवाले एक मिनिट, मी सांगितलं तिकडे गाड्या थांबवा. आता या टेम्पोला आतमध्ये जाऊ द्या. 5, 4, 3, 2, 1, सुरू. टाळ्या वाजवा विद्यार्थ्यांना विनंती, टाळ्या वाजवा. स्पर्धेला सुरुवात झालेली आहे. 8 किलोमीटरचा पहिला गट धावलेला आहे आणि स्पर्धेला सुरुवात झालेली आहे. सर्व पाहुण्यांना विनंती, आपण व्यासपीठावर या. 6, 5, 4, 3, थांबले, थांब ना भाऊ, थांबा. 3, 2, 1. हा हा हा, हे उचला उचला लगेच, उचला उचला उचला. थांबा तू.
स्पर्धा सुरू झाली आहे. गाडीवाल्यांना विनंती.
किती जर्सी नंबर आहे? जर्सी नंबर 6.
पुढे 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 रे पुढे.
हो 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 हो, राशीद अली मोहम्मद खान, जिल्हा परिषद शाळा गोवे, 2 नंबरचा विजेता स्पर्धक.
या या विद्यार्थी पोहोचलेले आहेत. क्या बात आहे.
आज उंच नाही आला तुमचा. दौडेगी भिवंडी, दौडेगी भिवंडी. अरे आवाज कोणाचा? हो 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 हो, तरुणाईचा हे मित्र, समोर आहे, समोर समोर. जर्सी नंबर 5 6.
विश्वभाऊ म्हात्रे साहेबांचं शुभागमन झालेलं आहे. ग्रामपंचायत सोहळ्याचे माजी सरपंच, भिवंडी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आणि भिवंडी आगरी महोत्सवाचे
सन्मान होतोय. मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. या मुलींनी मागे.
एक हाताचं अंतर घ्या, एक हाताचं अंतर घ्या. चला, ओके. भाऊ, विशू भाऊ रेडी का? 3.
मनोहर, एक मिनिट मनोहर.
हा, थांबा थांबा रे लगेच. 3, 2, 1.
भिवंडी मॅरेथॉन स्पर्धा 2025.
हो, क्या बात है. जबरदस्त जबरदस्त.
आयोजक ग्रामस्थ मंडळ.
मुली मुली मागे चला.
ग्रामस्थ मंडळ.
हो, क्या बात है.
भिवंडी आगरी महोत्सव कमिटी आणि श्रीराम शैक्षणिक संस्था.
हे गाडी घेऊ द्या पटकन, 2 मिनिटं घ्या. 3, 2, 1. हो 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 हो, चौथा गट सुरू झालेला आहे 5 किलोमीटरचा. धन्यवाद.